येवला तालुक्यात विविध ठिकाणी शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी झाली आहे. येवल्यातील शिवसृष्टी येथे देखील आमदार छगन भुजबळ व समीर भुजबळ यांच्या उपस्थितीत ऐतिहासिक शिवजयंती साजरी झाली आहे. शिवजयंती मिरवणुकीचा शुभारंभ येवला शहरातील पाटोळे गल्लीत महाराजांच्या रथातील प्रतिमा पूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा व पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक ढोल पथक, लेझिम पथकाचा सहभाग होता. विविध ठिकाणी या पथकांनी प्रात्यक्षिकांचं सादरीकरण केलंय. तर येवला तालुक्यातील पाटोदा येथे शिवजयंती समितीच्या वतीनं शालेय मुलांना शिक्षण उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. भव्य मिरवणुकीत लाठीकाठींचं सादरीकरण झालंय. तसेच पिंपळगाव लेप येथील ग्रामपंचायत कार्यालयातील प्रांगणात एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. गावातील मारुती मंदिर प्रांगणात देखील शिवप्रेमींनी शिवजयंतीचं आयोजन मोठ्या उत्साहात केलं. सकाळी दहा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पूजन झालं. दिवसभर मंदिर परिसर शिवमय झाला. सायंकाळी सहा वाजता कीर्तन केसरी उद्धव महाराज पवार यांचं सुश्राव्य शिवकीर्तन झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर गावातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची रथातून मिरवणूक काढण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिवभक्तांनी परिश्रम घेतले.
आज पाटोदा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंचावन्न जयंत पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त महाप्रसाद तसेच लाठीकाठी तसेच शालेय विद्यार्थ्यांना म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले व संध्याकाळी महाप्रसाद व लाठीकाठीचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.